बातमी आहे स्मृतिदिन कार्यक्रमाची. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या छत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या पुतळ्यास व प्रतिमेस महापौर माई ढोरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, सामाजिक कार्यकर्ते जवाहर कोटवानी, माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्तीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते जवाहर कोटवानी यांना मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी महापौर संजोग वाघेरे पाटील व मान्यवरांच्या हस्ते पिंपरी चिंचवड समाज भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्याबद्दल हबप संदेश गोलांडे, पर्यावरण क्षेत्रात तसेच आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हबप सुमनताई अजय जाचक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रभू तीर्थानी, दीपक लोहाणा, पम्मा जमतानी यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्मृती दिनाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे यावर्षी छत्तीसावे वर्ष आहे. यामध्ये शहरातील अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे मोफत मशीनद्वारे नेत्र तपासणी शिबिर, यामध्ये चष्म्याचे नंबर आणि सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सहारा वृद्धाश्रमासाठी पन्नास किलो तांदूळ आणि पन्नास किलो गहू मदत देण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, माजी विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन लांडगे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, माजी विरोधी पक्षनेते योगेश बहल, माजी महापौर मंगलाताई कदम, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर, डब्बू आसवानी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष फजल शेख, माजी नगरसेविका माई काटे, उषाताई वाघेरे, निकिता कदम, स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सुमनताई पवळे, माजी उपमहापौर प्रभाकर वाघेरे, माजी विरोधी पक्षनेते दत्तात्रेय वाघेरे, माजी नगरसेविका श्यामाताई शिंदे, माजी नगरसेवक अरुण बोराडे, माजी नगरसेवक रंगनाथ कुदळे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघेरे, हिंजवडी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक यशवंत साखरे, उद्योजक ऋषिकेश वाघेरे आदी मान्यवर व प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात. दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज पिंपरी येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व कार्यक्रमांचा आपण आढावा घेणारच आहोत. आज या स्मृतिदिनाच्या निमित्ताने जे कोटवाणी आहेत, सामाजिक कार्यकर्ते, यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्काराने देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मानित केलं जाणार आहे. माझ्यासोबत शहराच्या प्रथम नागरिक माई आहेत. आपण माईंसोबत संवाद साधणार आहोत. माई, आज कैलासवासी भिकू वाघेरे पाटील साहेबांचा स्मृतिदिन आहे, आपण काय भावना व्यक्त करता?
प्रथम कैलासवासी भिकू वाघेरे पाटील पिंपरी चिंचवड आशिया खंडातली श्रीमंत असलेल्या पालिकेचे ते महापौर होते. शहराच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा असणारे वाघेरे साहेब. ज्यावेळेस महानगरपालिकेची महापालिका झाली आणि त्या महापालिकेचा कारभार त्यांच्या हाती ज्यावेळेस त्यावेळी आला, त्यावेळेस श या शहराची डेव्हलपमेंट करत असताना अभ्यासू प्राण प्र आणि त्याचप्रमाणे शहराच्या निगडीत असलेल्या प्रश्न सोडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आणि ते सर्व कामं त्यांनी यशस्वी केली आणि त्यांच्या कामाचा सिंहाचा वाटा असल्यामुळे त्यांनी केलेले कार्य आणि आज आपण पाहतो की त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव संजोगजी वाघेरे पाटील हे देखील महापौर झाले. आज त्यांच्या सुनबाई देखील जवळजवळ चौ चौथ्या टर्म त्यांच्या त्या देखील पालिकेमध्ये कार्यरत काम करतात.
आज दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठा यांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनाच्या निमित्ताने माझ्यासोबत जे जवाहर कोटवाणी आहेत त्यांना सम पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. ते स्वतः सत्कार मूर्ती माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्हाला पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं जातं आहे, काय सांगाल?
माझे मित्र, माझे भाऊ संजोग वाघेरे पाटील, त्याने ज्यावेळी मला फोन केले तर मी त्याला बोललो की मी तुमचा होस्ट आहे आणि मी तुमचा दोस्त आहे. तर त्याने सांगितलं की कमिटीच्या मान्य आहे की एक सिंधी समाजचे तुमचे कार्य आहे. तो पाटिल साहब ने बोला ये ये वही उनका जो भाव, भक्ति और भगवान के चरणों में उनका ये सेवा था, त्याग था. तो बीकू से ब, भाव से ब, भक्ति से ब और भगवान से ब. तो ये वाघेरे परिवार में हमारे सब प्रियदर्शनी सोशल ग्रुप है, A N P dialysis free dialysis centre है, मोती बिंदु ऑपरेशन है, हर साल जो भी कार्य करते. यहाँ पर हमने रावण दहन, डांडिया और डे नाइट मैच सबसे पहले यहाँ हमने आज से बत्तीस साल पहले शुरू किया है. तो मैं आज इतने बड़े दिन पे सौभाग्य है मेरा, मैं पूरे सिंधी समाज की तरफ से और मैंने दिल्ली निजी तौर की तरफ से मैं इनको श्रद्धांजलि देता हूँ और उनका जो रहा था सेवा भक्ति का, उनको मैं नमन करता हूँ. और वाघेरे परिवार, उषा ताई, संजोग वाघेरे और ऋषिकेश, इनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. ये बहुत बड़ा मेरे लिए सौभाग्य है कि ये अवार्ड मैं स्वीकार मुझे मिल रहा है पूरे सिंधी समाज की तरफ से और वाघेरे साहब की तरफ से सबको मैं धन्यवाद देता हूँ.
सर, आज स्मृतिदिनाच्या निमित्ताने काय कार्यक्रमाचं नियोजन आहे, काय सांगाल?
आज स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील यांचा स्मृतिदिन आहे आणि दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे नेत्रचिकित्सा आणि मोफत चष्मे वाटप आणि पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार हा जो दरवर्षी दिला जातो. यावर्षी आमच्या सिंधी समाजामध्ये एक चांगलं काम करणार आहे श्री जवाहर कोटवानी, आमचे बंधूच आहेत, त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. आणि जवाहरभाईंचं सिंधी समाजासाठी या पिंपरीत त्यांचं पिंपरी चिंचवडमध्ये किंबहुना पुण्यामध्ये देखील त्यांचं चांगलं काम या ठिकाणी होतं आहे आणि आमच्या सर्व कमिटीने त्यांची निवड केली आणि त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि अशा या कार्यक्रमांच्या निमित्तानं कार्य कार्यक्रम सुरू आहे. माननीय महापौर आलेले आहेत, आमचे अजित गव्हाणे अतिरिक्त आयुक्त, हे आमचे नगरसेवक डब्बू अस्वनी असतील, माया पवळेताई असतील, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर हा कार्यक्रम आता सुरू होतो आहे.
भिकू पाटलांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या प्रतिष्ठानच्या वतीने कार्यक्रम आयोजित केले जातात आणि यावर्षी या ठिकाणी समाजासाठी जे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे तो कार्यक्रम प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे, नेत्र तपासणी आहे, त्याचबरोबर ज्यांनी समाजामध्ये उल्लेखनीय कार्य केलं अशा लोकांचा या ठिकाणी सन्मान देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम प्रतिष्ठानच्या वतीने केलं जातं. मागच्या दोन वर्षात कोविडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला कार्यक्रम घेता आले नाही, परंतु आता पुन्हा एकदा परिस्थिती सुधारल्यामुळं या ठिकाणी आपल्याला एकत्र येता येते आणि अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने होतोय. ज्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला ते या पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर भिकू पाटील वाघेरे, ज्यांनी सुरुवातीच्या काळात या भागात प्रतिनिधित्व केलं. सुरुवातीला ही गावं होती भोसरी, पिंपरी चिंचवड, आकुर्डी, निगडी ह्या गावांची ही नगरपालिका स्थापन झाली. त्यावेळेस ही मंडळी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये काम करत होती आणि पहिल्यांदा त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मगाशी अरुण भाऊंनी उल्लेख केला, आज आपलं शहर जे बनलेलं आहे याचा मागचा इतिहास जर पाहिला आपण तर ही खेडेगाव होती आणि या ठिकाणी कारखानदारी आली. सुरुवातीच्या काळामध्ये इथल्या भूमिपुत्रांच्या जमिनी केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या वेगवेगळ्या प्रकल्पाला गेल्यानंतर या ठिकाणी शेतजमिनी गेल्यानंतर या इथल्या तरुणांना, इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना या ठिकाणी व्यवसायाची आणि नोकरीची संधी मिळावी या दृष्टिकोनातून त्यावेळेस अण्णासाहेब मगरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व मंडळी, मग त्याच्यात भिकू पाटील वाघेरे होते, ज्ञानेश्वर लांडगे होते, अशी अनेक मंडळी त्या काळामध्ये आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नेतृत्व करत होती आणि या मंडळींनी त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांच्या पाठीमागे लागून या भागामध्ये कारखानदारी आणली आणि म्हणून या पिंपरी चिंचवड शहराची औद्योगिक नगरी म्हणून ओळख निर्माण झाली आणि आज पिंपरी चिंचवड शहर बघता बघता जगाच्या नकाशावर आपल्या शहराची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये याच्यामध्ये मुख्य योगदान देणाऱ्यापैकी भिकू पाटील वाघेरे एक होते, ज्यांनी या भागामध्ये अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं, महापौर म्हणून काम केलं.
आणि म्हणून त्यांची आठवण ठेवून सातत्यानं त्यांना जे अपेक्षित आहे ते काम करण्याची भूमिका संजोग वाघेरे पाटील आणि सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सातत्याने करताना आपल्याला दिसतात. दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे याला कुठेही खंड पडला नाही, अनेक वर्ष सातत्याने हे उपक्रम राबवण्याचं काम संजोग वाघेरे पाटलांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये होत आहे. त्याबद्दल मी प्रतिष्ठानचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खऱ्या अर्थानं जे अपेक्षित आहे काम ते काम करण्याचा प्रयत्न ही सर्व मंडळी या ठिकाणी करतायत. आज ज्या लोकांना प्रोस या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये माननीय जवाहर कोटवाणी यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्काराने आज सन्मानित करण्यात येणार आहे. आत्ता बोलताना त्यांनी अनेक विषय सांगितले, खूप मोठं कार्य आहे त्यांचं. म्हणजे अने-, अशी अनेक माणसं समाजात असतात, ती खूप प्रामाणिकपणे काम करत असतात, परंतु समाजापुढे येत नसतात. त्यातले कोटवाणी साहेब एक आहे. आत्ताच मला ते सांगत होते की त्यांनी आणि नाना काटेंनी मिळून पिंपळे सौदागरला मोफत डायलिसिस सेंटर सुरू केले आणि त्या ठिकाणी अनेक लोकांना त्याचा फायदा होतो. म्हणजे खऱ्या अर्थानं समाजातल्या ज्या गरीब घटक आहे, समाजातला जो शेवटचा घटक आहे, त्याला मदत करण्याची भूमिका कोटवाणी साहेब करतात. ते अनेक संस्थांमध्ये काम करतात. वाघेरे पाटलांनी उल्लेख केला, अनेक संस्थांमध्ये ते नुसतं सिंधी समाजाचे जरी असले तर सिंधी समाजापुरतं काम करत नाही, तर सर्व समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न कोटवाणी साहेबांचा आहे. आणि अशा लोकांचा सत्कार या ठिकाणी प्रतिष्ठानच्या होतोय, निश्चितपणे कौतुकास्पद आहे. मी कोटवाणी साहेबांना त्यांच्या या कार्याला पुढच्या या पुरस्कारानंतर तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने अधिक चांगलं काम या शहरासाठी करावं आणि त्यासाठी जे काही मदत लागेल ती सर्व मदत आम्ही सगळी मंडळी आपल्याला करू. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्व आपल्या या कामाला आम्ही सर्व परिधी मदत करू, अशा प्रकारची या निमित्ताने मी आपल्याला खात्री देतो. या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनाही अशाच प्रकारचं मी शुभेच्छा देतो की आपणही आपलं काम इथून पुढच्या काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने करावं. आणि या ठिकाणी स्वर्गीय भिकू पाटला वा पाटील वाघेरेंना जे काम अपेक्षित होतं ते काम आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये करावं, हेच खऱ्या अर्थानं आमच्या स्मृतिदिनानिमित्त आपण संकल्प केला पाहिजे.
भिकू वाघेरे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या कार्याला उजाळा देण्याचं काम माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेलं आहे. एक सुस्वभावाचं व्यक्तिमत्व, जनमानसामध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व आणि प्रत्येक माणसाला मदतीला हात देणारं, त्याच्या अडीअडचणीला धावून जाणारं असं व्यक्तिमत्व या नगरीचे माजी महापौर म्हणून भिकू वाघेरे पाटील यांच्याकडे जरी पाहिलं जातं तरी महापौराचा कालावधी त्यांना खूप कमी कालावधी मिळाला. या गावचे सरपंच म्हणून काम केलं असेल किंवा राजकारणामध्ये विविध पदावरती काम केलं असेल, किती वर्ष राजकारणामध्ये आपण काम करतो याहीपेक्षा मिळालेल्या संधीमध्ये जनमानसाची सेवा करण्याचं काम त्यांच्यामध्ये मिसळून त्या विभागाचा विकास करण्याचं काम ज्या मनोभावेने केलं वाघेरे पाटलांनी, खरं तर गेले अनेक वर्ष होऊन गेले तरी देखील प्रत्येक जनमानसाच्या मुखामध्ये भिकू वाघेरे पाटलांचं नाव सातत्यानं येतं. आता राजकारणाची परिस्थिती बदलली, आपण किती दिवस पदावर राहिलो, किती काम केलं किंवा कोणत्या उच्च पदावर राहिलो तर त्या कामाचं मूल्यमापन करणं खूप अवघड जातं. तो काळ वेगळा होता, समाज छोटा होता, परिसर कमी होता आणि त्याही परिस्थितीमध्ये आजूबाजूच्या सगळ्या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये एक कर्तृत्वाचा वेगळा ठसा निर्माण करण्याचं काम भिकू वाघेरे पाटलांनी केलेलं आहे. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व जरी आपल्यातून गेलं असेल तर त्यांच्या आठवणी चिरकाल आपल्या मनामध्ये राहण्यासाठी किंवा त्या जागृत करण्यासाठी त्यांच्या पश्चात त्यांचं कुटुंबीय सातत्यानं समाजाप्रती एक चांगल्या प्रकारचं काम करत आहे.
तर एखाद्या व्यक्तीने एखाद्या पदावर असताना, खुर्चीवर असताना किंवा कुठल्या तरी मोठ्या ठिकाणी असताना लोकांनी त्यांची वाहवा करणं किंवा त्यांची आठवण काढणं, त्यांना नमस्कार करणं हा आज जगाचा नियम आहे. परंतु आज मी बघतो की सन्मान्य भिकोजी वाघेरे पाटील साहेब जे महानगरपालिकेत त्यांनी इतकं चांगलं काम केलंय महापौर म्हणून, तर ते आज आपल्यात नसताना सुद्धा ह्या सर्व समाजातल्या थरातील सगळ्या लोकांना त्यांच्याविषयी आदर वाटतोय. बऱ्याच जणांनी त्यांच्या जुन्या स्मृती सांगितल्या की त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे. आज मी अतिरिक्त आयुक्त म्हणून महानगरपालिकेत काम करत असताना अशाच सन्माननीय लोकांनी याच्या आधी जे काम केलेलं आहे, खूप म्हणजे ह्या सगळ्या गावांचा विकास करून आज एक जागतिक दर्जाचं शहर बनवण्याच्या दिशेने आपली जी वाटचाल चालू आहे, ते या सगळ्या मंडळींचं योगदान आम्हाला दिसतंय. त्यामुळे महानगरपालिकेतर्फे भिकूजी वाघेरे पाटील साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना आदरांजली अर्पित करतो. आणि सन्माननीय संजोग वाघेरे पाटील साहेब, उषाताई वाघेरे पाटील मॅडम आणि ऋषिकेश वाघेरे पाटील यांनी हेच कार्य पुढं चालू ठेवावं. त्यांनी ज्या पद्धतीने रक्तदान शिबिर सांगितलं की पस्तीस वर्षापासून चालू आहे, ते खूप चांगलं काम आहे. म्हणजे आपण कोविडमध्ये अनुभवलं आहे की राज्यात जवळजवळ साडेतीनशे ब्लड बँक्स आहेत आणि एक वेळ अशी आली होती की कोविडमध्ये मागच्या सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार एकवीसला की पाच सहा दिवस पुरेल एवढंच आपल्या महाराष्ट्र राज्यात ब्लडचा साठा होता.
अशी वेळ परत येऊ नये म्हणून मी वाघेरे पाटील कुटुंबियांचं महानगरपालिकेच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि अशाच प्रकारचं काम आपण सगळ्यांनी मिळून इथून पुढे करावं आणि ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला अधिकाधिक समृद्ध आणि समाजोपयोगी बनवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळीसह मी लक्ष्मण दातखडे, आपलाआवाज, पिंपरी.